अहो, मी तेच म्हणतोय. अहो, साहेब,
हे बाई, ते मोदीवाली बोलणार. होय, होय, ते मोदीवाली बोलणार इकडं.
बोला एक एक बोला.
जो शिवरस्ता आहे नकाशावर, तो कुठून कुठपर्यंत जातो?
तो तिथून हे- हे झाड आहे ना, तिथून असा खाली जातो त्या त्या बांधकामात.
नदीला जातो.
आता तुमचं काय म्हणणं आहे मग?
हा रस्ता प्रायव्हेट मधला आहे, म्हणजे याला अम, नकाशात नाही, रेकॉर्डला नाही, सरकारी याच्यात काहीच नाही. हा रस्ता धरून
किती वर्षापासून येतो?
धरण धरण झाले.
बरोबर. मग ज्यावेळेस रस्ता झाला त्यावेळेस तुम्ही विरोध का नाही का नाही केला त्या रस्त्याला?
धरणासाठी जाऊन द्याला तो.
मग आता का बरोबर उखडताय? आता धरण नाहीये.
आता आमची जमीन भरत नाही ना तेवढी.
नाही, नाही, ऐका, तुमची जमीन जमीन भरत नाही तर आता इरिगेशनला इरिगेशन डिपार्टमेंटचा तुम्हाला हे करावं लागेल, कारण हा रस्ता धरणाकडे जातो.
धरणाकडे जातोय.
उखडायच्या अगोदर, रस्ता उखडायच्या अगोदर तुम्हाला त्यांना कळवावं लागेल, असं असं आमच्या प्रायव्हेट जमिनीतून जातोय, आम्ही हा रस्ता उखडणार आहे, आमची जमीन इकडे भरत नाही, आणि मग तुम्हाला उखडावं लागेल.
ते थांबा, बोलू नका तुम्ही. हा रस्ता रेकॉर्डला नाही सरकारी. नाही नाही तिकड नाही.
जरी नसला जरी नसला, हा रस्ता आता धरणावर जातोय ना, सगळे शासकीय कामकाज या रस्त्याने पुढे जात
हा. नाही, तिकडे नाही, सरकारी ते, अं, पाटाने तिकडे नाही. तो सरकारी रस्ता धरणाकडे.
वाडगाव.
तरी पण तरी पण तुम्हाला उकडायचं आहे ना, तुम्ही इरिगेशनला एक पत्र द्या, हे असा पर्यायी रस्ता धरणाला जायला झालेला आहे, हा हा रस्ता आम्ही आमचा उखडणार आहे, आमच्या शेतात कमी पडतोय. तुम्ही कसं, अं, जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र द्या, इरिगेशनला पत्र द्या, बिनधास्त उखडून टाका, असं डायरेक्ट उखडता येणार नाही. तुम्हाला इंटिमेट करून सगळ्यांना कळूनच तो रस्ता उखडावा.
बरं, ठीक आहे.
हा, तसं करा तुम्ही.
ते म्हणलं नाही.
तसं करा आणि उकडायचं तर नंतर उकडून टाका त्यांना सांगून.
त्यांना त्यांना सांगायची काही गरजच नाही आम्हाला, कारण मालक आम्ही. काय जा हरकत नाही त्यांना सांगायचं.
सगळं मान्य आहे, पण असं लगेच अचानक जेसीबी आणून उकडून टाका असं करता येणार नाही, कारण ऑलरेडी
ऐका ना, हो, तुमचं म्हणणं ऐकलं मी, सगळं मान्य आहे.
होईल आमच्यावर
तशी इकडनं जर समजा अ, धरणाकडे जाणार जर इकडनं रस्ता आहे, बरोबर, मग आता हा जर रस्ता आम्ही बनवूनच दिला नाही तर मग?
का बरं? शिवरस्ता आहे.
हा, मग तो शिवरस्ता आहे, मग हा रस्ता आमचा नाही ना, आमच्या जागेत आहे ना.
मला मी ते सांगते ना, तुमच्या जागेत कळवा ना तसं.
हा, मग
ते इरिगेशन डिपार्टमेंट हा रस्ता वापरतोय ना, ती शासकीय संपत्ती आहे ना.
नाही ना, आता इकडनं झाल्यानंतर इकडनं जातील ना. इकडनं झाल्यानंतर इकडनं जातील ना. काय होणार आहे?
दोघे एकाच वेळी करा, दोघे सायमल्टेनियसली करा.
मावशी, तुम्हाला जर नियमातलं कळत नसेल बोलू नका.
तुमचा अधिकारी इकडं काढा, अधिकार नाही आमचा. जमीन आमची आहे. सरकारने घेऊन नोटा नोटा सरकारने.
भूमी अभिलेखवाले कोण आहे तिथं?
सांगा तुम्ही, सांगा तुमचं रेकॉर्ड काय.
ही बंद करून टाका मग, ही बंद करा.
रेकॉर्डवाले कुठं त्यांच्याकडे बघून घ्या.
मागे.
भूमी अभिलेखवाले
बंद करा, हे बंद करा, ही बंद करा.
यांचा आता हा शिवरस्ता ओपन होतोय. हा यांचा
हा, ही दादागिरी आमचं चालत नाही शेतकऱ्यावर. आणि त्यांच्यावर काही शहाण नाही.
कलेक्टर आहे ते.
थांबा जरा, थांबा जरा.
काय रे बाबा? हे बंद करून टाका, अजिबात नाही. वीस वर्ष झाले जमीन.
थांबा तुम्ही दोन मिनिटं ऐकू दे ना आम्हाला.
आता यांनी जर उघडला तर मला यांच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल, कारण त्यांनी संबंधित डिपार्टमेंटला कळवलेलं नाही. गुन्हा दाखल करायला मला
ये- ये-
नाही, हे बघा, असं आहे की गटाची जरी हद्द असली तरी एक प्रोसिजर असते तुम्हाला, ठीक आहे ना? तुम्ही असा डायरेक्ट काही करू शकत नाही, ठीक आहे? पूर्वपार जर रस्ता असेल तर तुम्हाला ती प्रोसिजर आहे, ती तुम्ही प्रोसिजर थ्रू जा. काढायचा असेल तर काही नाही, तुमच्या गटातलाच येतो रस्ता, कारण की त्याच्यावर कजप झालेलं नाहीये.
नाही झालं, बरोबर.
ठीक आहे ना? ओके.
आता दुसरी गोष्ट, आता इकडनं शिवाचा रस्ता झालाय, इकडचा जर रस्ता आम्ही बंद केला, इकडनं लोक जाऊ द्या ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना.
हम्म.
शिवाचा रस्ता आहे ना, हा जाऊ द्या इकडनं हा रस्ता आम्ही उकडून टाकतो, काय संबंधच नाही ना. नाही नाही तो जर रेकॉर्डलाच नाही तर आम्ही काढला काय नाही काढला काय याची कुठेही नोंद द्यायची गरज नाही आम्हाला.
तसं नाही, हा जो शिवरस्ता आहे ना, हे तुम्ही त्यांना इंटिमेट करा की हा आता
हा. नाही, नाही. येऊ द्या ना, कोणी आल्यानंतर इथून रस्ता दिसणार लोक इकडनं जातील. बोर्ड लावून देतो आम्ही इथं, बोर्ड लावून देतो की धरणाकडे जाण्यासाठी इथून मार्ग राहील, कारण हा जर रस्ता कुठं जर तुमच्या रेकॉर्डलाच नाहीये तर तो आम्ही काढून टाकू, त्याच्यात आम्हाला कुठेही परमिशन घ्यायची गरज नाही कोणाची.
हा रस्ता जर आमच्या मालकीचा, आम्हाला परमिशन घ्यायची गरज काय?
गरजच काय, रेकॉर्डलाच नाही तर त्याची परमिशन का घ्यायची?
परमिशन अशी नाही देऊ शकत कोणी ना, बरोबर आहे.
नाही नाही तो रेकॉर्डलाच नाही तर त्याची परमिशनचा विषयच येत नाही ना सर.
जमिनी घेऊन तीस वर्ष झाले.
कोणता अर्थ नाही येतो सांगा बरं विषय.
परमिशन निघालो. हे बघा, सरकारचा अधिकार आला आम्हाला म्हणत्या, वरून आदेश आला. तीस वर्ष झाले जमिनी घेऊन नाताचे शो काढू राहिले का? कसे काय काढू राहिले? याला कसं परमिशन आहे? याला काय परमिशन नाही?
चुकीचं आहे ना. माझ्या म्हणण्याचा उद्देश एकच आहे, रेकॉर्डला शिवरस्ता इकडून आहे ना, इथं बोर्ड लावून देतो, हा रेकॉर्डला रस्ता नाही ना, लगेच काढून टाका तो रस्ता.
अरे शंभर इतके दिवस काय शिव
याच्यात कोणताही कायदेशीर गुन्हा दाखल होऊ शकत नाही.
असं ना, रेकॉर्डला नाही ना, तिकडे चारी मारून फक्त बंद करायचं.
कायदेशीर गुन्हा दाखलच होऊ शकत नाही, कारण तो रेकॉर्डला रस्ता नाहीच आहे मॅडम.
नाही, याला कसं काय परमिशन निघाली सरकारची?
आम्ही कधी गुन्हा दाखल करणार हे ज्यावेळेस माझ्याकडे फिर्याद येणार त्यावेळेस.
हा ठीक आहे, त्यांना देऊ दे फिर्याद, ते देऊ शकत
त्यांना निर्णय घेऊ द्या ना, ते तुम्ही आरडाओरड करून काय
नाही ना, ते सांगितलं तुम्हाला.
नाही, आम्ही आरडाओरड त्यांनी तुम्हाला बोलवलं, ते म्हणे त्यांना आमचं काय म्हणणं नाही.
आम्ही आरडाओरड नाही, तुम्ही जे बोलले ना त्याचं मी उत्तर दिलं की हा जर रस्ता जर रेकॉर्डलाच नाही इथं शिवाचा रस्ता असेल तर आम्ही बोर्ड लावून देतो ना इथं.
ते देतील त्यांच्या त्यांच्या रेकॉर्डला असं तर ते करतील मग आम्हाला मजा
हा बंद करा- हा बंद करायचा.
आम्हाला आमच्या कारण
आणि भूमी अभिलेखच्या कोणी
आमच्या नाही
नाही नाही मग
मला हा नियम कळत नाही, मला नियम कळतो. गुन्हा दाखल करायचा तर शासकीय याच्यामध्ये आडा येत नाही.
सिंपल गोष्ट आहे, जर रस्ता जर आहे ना तुमच्या रेकॉर्डलाच नाही तर गुन्हा दाखल होऊ शकत नाही.
तुमच्या शासकीय तुमच्या शासकीय याच्यात आम्ही अडथळा आणतच नाही तुमचं जे आहे.
हा.
आपली गाडी ना वकील की हे पोशा तिकडचा जो तमाशा आहे ना तो करून घेतला आहे की नाही रे?